नमस्कार, MN news मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
मावळवार्ता फाउंडेशनच्या या रौप्य महोत्सवी वर्षात वर्षभर विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येणार आहे. तसेच 26 जानेवारीला जागो हिंदुस्थानी रॅलीचे भव्य आयोजन करण्यात येणार असल्याचे मावळवार्ता फाउंडेशनचे उपाध्यक्ष विनय विद्वांस यांनी MN न्यूजशी बोलताना सांगितले. पाहूया काय म्हणाले विद्वांस.
च्या माध्यमातून यंदाच्या वर्षी आमचं रौप्य महोत्सव असल्यामुळे यावर्षी आपण 26 जानेवारी जागो हिंदुस्थानी हा जो कार्यक्रम आहे हा भव्य दिव्य करायच्या दृष्टिकोनातून आम्ही सगळ्यांनी ठरवलेला आहे. आणि ह्या दृष्टिकोनातनं रॅलीमध्ये आम्ही एक विषय दिलेला आहे सगळ्या शाळांना की मुलांना भविष्यात देशाचं भविष्य काय, देशाबद्दल काय भविष्य आहे, काय देश कसा असावा, काय असावा त्यांच्या नजरेतनं, अशा दृष्टीतनं आम्ही एक थीम दिलेली आहे रॅलीमध्ये, शोभायात्रामध्ये. आणि दरवर्षीप्रमाणे पारंपरिक आपण जे देशभक्तीवर नृत्य स्पर्धा ठेवतो त्या स्पर्धा मोठ्या प्रमाणामध्ये आपण भरवणार आहोत आणि त्याची बक्षिसं आपण नेहमीप्रमाणे पारंपरिक स्पर्धांना जी देतो त्याप्रमाणे आपलं सगळं आयोजन झालेलं आहे. पण मेन विशेष बाब म्हणजे ह्या वर्षी आमच्या फाउंडेशनचे अध्यक्ष किरण शेठ गायकवाड आहेत आणि फाउंडेशनला सुरुवातीला ज्या फाउंडेशन 25 वर्षापूर्वीचं जे पहिलं वर्ष होतं त्यावेळेस पण किरण गायकवाडच अध्यक्ष होते. हा योगायोग म्हणायचा की यावर्षी 25व्या वर्षी सुद्धा किरण गायकवाडच अध्यक्ष एकमताने ठरले आणि आमचे ह्या त्यांच्या अध्यक्षतेखाली यावेळेस आम्ही वर्षभर आंतरशालेय स्पर्धा आम्ही भरवणार आहोत. मग बौद्धिक, क्रीडा आणि सांस्कृतिक या तिन्ही क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या स्पर्धा, जे शाळेच्या विद्यार्थ्यांचं जो टॅलेंट आहे तो सार्वजनिक स्वरूपामध्ये यावा आणि त्यांना एक चांगला प्लॅटफॉर्म फाउंडेशनच्या माध्यमातून मिळावा ही संकल्पना घेऊन आम्ही रौप्य महोत्सव वर्ष असल्यामुळे आम्ही आंतरशालेय स्पर्धा या ठिकाणी दरवर्षी या वर्षभरामध्ये आम्ही घेणार आहोत आणि दर महिन्याला वेगवेगळे स्पोर्ट्स आम्ही याच्यामध्ये आयोजित करणार आहोत. मग त्यामध्ये मग बौद्धिकमध्ये असेल तर मग आपण निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, क्रीडा असेल तर मग खो खो स्पर्धा किंवा कबड्डी स्पर्धा, व्हॉलीबॉल स्पर्धा, अशा वेगवेगळ्या स्पर्धा जेवढ्या आहेत तेवढ्या आपण आयोजन करणार आहोत. अशा दृष्टीनं आमचं सगळं आयोजन फाउंडेशनतर्फे केलेलं आहे. धन्यवाद. ज्या स्पोर्ट्सच्या आपण रॅलीच्या वेळेला 26 जानेवारीच्या दिवशी तर आपण साधारण डिफेन्समधले बघतो की ज्यांनी देशाकरता त्यांनी बलिदान किंवा देशाकरता काही कार्य शौर्य केलेलं आहे, अशा आपण फील्डमध्ये साधारण आपण प्रमुख पाहुणे म्हणून त्यांना बोलवतो. आणि स्पर्धेमध्ये आपण जर स्पोर्ट्समधला एखादा नामांकित एखादा जर खेळाडू असेल वेगवेगळ्या क्षेत्रातले, त्या त्या दृष्टिकोनातून पण आपण प्रयत्न करणार की जास्तीत जास्त आपल्याला जे नामांकित खेळाडू आहेत ते या स्पोर्ट्समध्ये आपण उद्घाटनाला किंवा बक्षीस समारंभाला किंवा मध्ये पण कधी स्पर्धा असतील त्याच्यामध्ये पण त्यांची उपस्थिती व्हावी, या दृष्टीतनं आम्ही फाउंडेशनतर्फे प्रयत्न करणार आहोत.
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी MN न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.